नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि मी पण बरीच आहे. हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि सकाळी नाश्त्याची तयारी चालू आहे. आता संपलेला आहे नाश्ता पण करण्याचा. डोसा आणि आजचा चटणी असा हा नाश्ता होता. तर आता हे इकडं आलेले आहेत बाहेर माणसं, सामान त्यांचं काही सेंटरिंगवाल्यांचं घेऊन जाण्याचा.
कहाँ लेके जा रहे हैं इसको? हाँ हाँ, अभी इधर लगता नहीं दूसरा लगता है नेंटल को छोटा लगता क्या? पानी कितना गिर गया देखो अभी फिर.
सकाळी सकाळी हे पण मी धुवून ठेवलेलं आहे सर्व स्वच्छ करून. आणि वेळ मिळाला की काहीतरीच आमचं काम चालूच असतं. आता हे गाडी आलेली आहे रेतीची. रेती संपलेली होती आणि घर वरचं बांधायचं काढलेलं आहे ना, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. तर त्यासाठी हा रेतीचा ट्रक आलेला आहे आणि रेती काढण्याचं काम इथं सुरू झालेलं आहे. आता थोडं वरती जाऊया. वरती पण 2 लेबर आलेले आहेत कामासाठी. तिकडं काही थोडंसं डेमोलेशनचं काम राहिलेलं होतं, ते काम इथं करत आहेत. इकडे चाललेलं आहे पहा.
ಕೆಳಗಿಂದ ಬಿ ಅಷ್ಟು ತೆಗೀರಿ.
ಅದು ಅದ್ರಾಗೆ ಹಾಕ್ಬೇಕಲ್ಲ, ಅವಾಗೆ ಟುಕಡಿ ಮಾಡಿ ಮತ್ತೆ ಜಾಯಿಂಟ್ ಆಗಲ್ಲ ಇದು. ಇದು ಒಳಗಿನ ಅದು ಕಂಟಿನ್ಯೂ ಬರ್ತಿತ್ತು ಹಂಗೆ.
केलेच नाहीत बघा.
ಹಾಂ, ಇದು ಅದು ಭೀ ಹೊಡ್ಕೋರಿ ಮತ್ತೊಂದು.
इंजिनियर त्यावेळेसच सांगाव का नाही?
ಹಾಂ,
इंजिनियर सांगाव का नाही त्यावेळेसच?
त्याला आणि पुढं लागतं 4 इंच आणखीन.
इकडे ह्याला.
हां, हे इकडं बी ते बी त्याच्यात जॉईंटच आहे. त्याला आणि आणून एक निटो बाउंड द्या. निटो बाउंडची बॉटल 650 रुपयाला येते. ती सिमेंटमध्ये 1 किलो सिमेंटमध्ये मिक्स करून ह्याला लावून घेताय तिथं.
घालाव का?
हां, लावून घेऊन घालताय ते जॉईंटमधून आणि पाणी येत नाही, हे होत नाही, लीक होत नाही ते. थोडं म्हणा
सांगावं लागेल तिला तसं.
1 किलो सिमेंट मिक्स करून सनी ते ब्रशनं 1 रुपये त्याच्यावर लावून घेता तिथं परत एक अर्धा घंटा पहिले घालायचं, माल घालायचं पहिले.
कुठं घालाव?
हां, उगू उगू ते जॉईंटमध्ये लावून घ्यायचं.
त्याच्यावरी घालाव असं.
वरे माल घातल्यावर ते जॉईंट होऊन घेते मध्ये.
चला आता खाली जाऊन त्या पाणी मारणाऱ्या मुलाला तिथली थोडी माती आणायला लावते आणि जे काल ठेवलेलं होतं एक नवीन गमला तयार करायचा, त्याच्यात माती घालायची.
क्या करते क्या क्या अम्मा वो डॉक्टर का सर का काम है क्या अम्मा?
<laughs> बहुत करते तभी तो इतना खाए कि नहीं, सब्जी बनाए कि नहीं कल का?
हाँ हाँ, आज बनाते
आज बनाते होंगे. ऐसे होता पंडरी, ऐसा का सब करते बोल के होता है कौन सा भी.
लुगे का ये
बस डालो वो भी पूरा
मोटा मोटा निकाले थे, तो पत्थर निकाले तो
ऐसे. उधर इधर रास्ते में मत फेंको, उधर साइड में फेंको.
लेके जाते इसमें टोकरा में डालते बंद अम्मा.
बस प्लेन करो उसको, बस पीछे साइड में लेके रख दो. ये टोकरी, ये टोकरी पूरा
डॉक्टर का सर का काम करता.
इधर फेंको. हाँ, खाली खाली टोपल्यामध्ये वेस्ट मटेरियल घातलं ना भाजीपाला, ते तोडून ठेवलेला, म्हणून त्याला बघून म्हणता क्या कामा करते की क्या नाही, की त्यांना काय माहिती असतं ते किती पौष्टिक असतं ते, आणि फुलांना फळझाडांना ते किती उपयोगी असतं. ते एक प्रकारचं खातच बनतं, त्यांना माहिती नसतं तेवढं. ते खेतीवाडी असे केलेले नसतात, फक्त रोजगारी असं कामं करून आपलं जीवनयापन करणारे असतात. तर आता मी आलेली आहे इकडे गार्डनमध्ये. संध्याकाळ झालेली आहे आणि आता तोडायचा आहे भाजीपाला. आता शेवग्याच्या शेंगा खूप लागलेल्या आहेत आणि तोच पाणी घालणाऱ्या मुलाला तीच तोडायला लावत आहे. वरी चढवलं आहे, खूप उंच गेलेलं आहे झाड. तर शेवग्याच्या शेंगा मी गोळा गोळा करत, उंच झाड झाल्यामुळे शेंगा आज हाताला पण येतात थोड्या, पण हाताला येणाऱ्या शेंगा तेवढ्या अजून निब्बर झालेल्या नाहीत, कवड्या आहेत. म्हणून मग त्यालाही शेंगा पाहिजे होत्या, म्हणून तो बघा किती उंच चढलेला आहे आणि शेंगा तोडत आहे. तर मी शेंगा सगळ्या घेतल्या आता खाली पडलेल्या वेचून वेचून बऱ्याच शेंगा निघाल्या. आणि हे शेंगा म्हणजे आता मुलीला द्यायचे आहेत. मुलगी चाललेली आहे गावी आणि उद्या येळामोशा आहे परवाच्या दिवशी, म्हणून ते एक दिवस ॲडव्हान्समध्येच चाललेले आहेत. तर पहा मी इतक्या शेंगा गोळा केल्या आणि तो पण घेऊन गेला शेंगा काढून थोड्याशा. तर खूप छान ताज्या ताज्या फ्रेश एकदम आपल्या घरच्या शेंगा, स्वादिष्ट अशा शेंगा, एवढ्या मोठ्या शेंगा निघाल्या. तर आता इथं आलेले आहेत सृष्टी आणि स्फूर्ती, तर त्या चाललेल्या आहेत त्यांच्या गावी.
बघू बघू.
तर युनो कार्ड आलेले आहेत, त्या दाखवत आहेत.
इसको उनो बोलते हैं.
ह्याचं आता काढून दाखव, हे बघू तुझं, दोघीला वेगवेगळे
हा, मतलब सेम आहे तरी तिला एक माझं एक.
तसं एकातच खेळते अजून की दोघं.
तरी आम्ही मतलब एकदम मी स्कूलला हा झगडा झाला मग मम्मी दोन घेतल्या.
झगडा करतो.
बघू काढून दाखव कसं खेळते ते.
मी काढून दाखवते, असं काढ.
निघले.
किती राहते ते एकामध्ये?
मतलब 25 25.
108 cards.
ह्याच्यात किती अरे
सगळे भेटले. ह्याच्यात ब्लूचे कार्ड्स 25, ग्रीनचे कार्ड्स 25.
सिर्फ नंबर राहते तर.
हा, नंबर्स राहतात.
Number, block card, +4.
तुझं काय बघू?
आणि जो कलर चेंज वाला असला कलर चेंज. आता पूर्ण काढलं आणि पूर्ण काढून ठेवावं लागतंय.
हे काढून द्या
हे मागं प्लॅन प्लेट बी दिलेलं आहे, कसं खेळायचं.
आता.
आलं आलं.
हे दोन्ही माझ्यात मी एक घातला नाही.
मला काय तेवढं खेळायला नाही ना, मी आताच खेळायला ट्रिप.
मला येते, सगळं येते.
मला पण येते ट्रिपमध्ये खेळायला मला सर्व.
असं काढ
ठेवा आता नंतर आणि सांगा म्हणा, दाखवा म्हणून.
लई. हां.
तर जायला उशीर होणार ना. चल. सृष्टी स्फूर्तीला कसं आहे ना, काही काय ना नवीन वस्तू मला दाखवल्याशिवाय म्हणून त्यांना शांती समाधान भेटतच नाही.
+4, +2,
मग आता गावी जायचं आहे, घाई आहे, तरी पण मला त्या दाखवतच आहेत, बघा हे असं आहे, हे तसं आहे म्हणून.
reverse, block, number. चला चला चला.
तर वेळ झालेला आहे, आता रात्र झालेली आहे. तर सृष्टी स्फूर्ती आणि ते सर्व माझी मुलगी वगैरे सर्व चाललेले आहेत त्यांच्या गावाला. म्हणजे माझी मुलगी चाललेली आहे सासरी, तिकडे येळामोशा त्यांच्या शेतात करायची आहे. आम्ही पण तिकडेच जाणार आहोत यावर्षी, आमच्या शेताला जाणार नाही, त्यांच्या शेताला जाणार आहोत, मुलीच्या सासरी जाणार आहोत. तर तो पण व्हिडिओ येईल नक्की, ते पण व्हिडिओ पहा. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.